लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते, घरचा असाच. वळवा 17 वळवायचा आहे.
गाडी क्रमांक 16चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी निकेतन सेठ साळुंके, जीवन ड्रायव्हर निनाम नागठाणे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिली, घरचा साज पळाला. जीवन ड्रायव्हर निनामान नागठाणेकरांचा सुंदर आणि राजा. सुंदर असे गाडी या ठिकाणी सीमीला पात्र. वळवा.
आणि उपस्थित बैलगाडी मालक, चालक आणि ड्रायव्हर, चालक विशेषतः ड्रायव्हर लक्षात घ्या, अखिल भारतीय संघटनेच्या नियमाला अधीन राहून आजचे मैदान संपन्न होतोय आणि मागा.